माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या एस जी पब्लिक स्कूल येथेही सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधून संस्थेच्या वतीने तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सहा जानेवारी अर्थात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे आयोजन होत असते. म्हणूनच माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या एस जी पब्लिक स्कूलमध्ये संस्थेच्या वतीने सिन्नर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
व त्यांच्या मंडळातील सर्व पदाधिकारी, एच जी माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक एरंडे सर, प्राथमिकचे कुदळे सर आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षकवृंद. आज सहा जानेवारी पत्रकार दिन या निमित्ताने शाळेच्या वतीने तालुक्यातील सर्व प्रमुख पत्रकारांचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. एच जी पब्लिक स्कूलचे आजपर्यंत सर्व उपक्रम मी बऱ्याच वर्षापासून माझ्या बघण्यात आहेत. स्वतः मी इथं हजेरी लावतो, माझे मुलं सुद्धा इथंच शिक्षण घेतात.
Hello sir, how you feel while
अजून
अतिशय सुंदर कार्यक्रम, कार्यक्रमाचं नियोजन, त्यानंतर पदार्थ ठेवले आहेत,
अतिशय संवेदनशीलता या शाळेमध्ये मला बघायला मिळाली.
अतिशय सुंदर आहे.
उत्कृष्ट शिस्त आणि शैक्षणिक उपक्रम, शिक्षणाच्या
म्हणजे गेम्स असे आहेत का जे आम्ही सुद्धा खेळू शकत नाही, जिंकणार नाही.
तुम्ही ट्राय करणार का हे?
व्यतिरिक्त काहीतरी विद्यार्थ्यांना चालना मिळावी याचा प्रयत्न सतत सातत्याने हा जोपासलेला आहे नानासाहेब गडाख यांच्याकडून.
एक खाद्यपदार्थ मी ट्राय केला आणि मी पुन्हा येईल आणखी.
ते तुम्हाला आवडलं?
तोच वारसा अण्णासाहेब गडाखांनी चालवला.
अतिशय आवडले.
आनंद मेळाचे हे जे नियोजन अतिशय चांगलं आहे. विद्यार्थ्यांना यातून काहीतरी व्यवहार ज्ञान प्राप्त होतं आणि त्याच अनुषंगाने विद्यार्थ्यांना हा एक दिवस त्यांच्या आनंद व्यक्त करण्याला मिळतो, हे सर्वात कौतुकास्पद बाब आहे. शाळेतील सर्व शिक्षक अगदी मनापासून यात सहभागी होतात, विद्यार्थ्यांनाही यामुळे चालना मिळते. मी पुन्हा एकदा माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या सर्व पदाधिकारी तसेच या अंतर्गत असलेल्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांचे आभार मानतो आणि आज आमच्या सर्व पत्रकारांचा सत्कार केला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.